घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
पिढी सांगा आता सगळं नामदेवरायांना मंदिर सांगा.
पुंडलिक गौरी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. माझं नाव एकनाथ तुळशीदास महाराज नामदास. माझ्या जन्माचं भाग्य या घराण्यामध्ये जन्माला आलं असं थोर घराणं असणारं श्री संत नामदेव महाराज या घराण्यामध्ये जन्माला येऊन माझी 17वी पिढी आहे. आजपर्यंत आम्ही भगवान केशवराजापाशी या ठिकाणी वास्तव्याला आहोत. म्हणजे हे नामदेव महाराजांचं जन्मस्थान आहे. याला नामदेव मंदिर असंच म्हणतात. या मंदिरामध्ये जवळजवळ ही वास्तू सुमारे साधारण अंदाजे 500 ते 550 वर्षापूर्वी बांधलेली वास्तू आहे. त्याच्या आधी थोडीफार काही पत्र्याची वास्तू होती, त्याच्या आधी झोपडी होती. याच झोपडीमध्ये, या टेकडीमध्ये, याला नामदेव टेकडी असं नाव होतं पहिलं. आणि या टेकडीवरच दामाशेटी महाराज आणि गोणाबाई नरसीबामणीवरून या ठिकाणी आले. आणि या ठिकाणी आल्यानंतर भगवान पंढरीरायाला रोज जाऊन नित्यनियमाने दर्शन करणं, प्रदक्षिणा करणं, चंद्रभागे स्नान करणं, शुद्ध भावनाने सेवा करावी आणि सेवाचं फळ म्हणून नामदेव महाराज त्यांच्या पोटी जन्माला आले. आणि नामदेव महाराज जन्माला आल्यानंतर त्या ठिकाणी 5 वर्षापासून नामदेवाची भक्ती म्हणजे जन्मताच भक्ती होती. नामदेव पुत्र झाला, विठू बारशाशी आला, साडी चोळी व पेरनसेला मुंडासा घेऊन भगवान स्वतः नामदेवाचं नाव ठेवण्याकरता बारशाच्या निमित्ताने या वास्तूमध्ये या ठिकाणी या जागेवर आले होते. नामदेवाचं नाव नामदेव ऐसे नाम त्या ठेविले, तेने अनुभविले प्रेमसुख. प्रेमसुख त्यांनी अनुभवलेलं आहे. नामदेव नाव ठेवण्याचं कारण म्हणजे भगवंतांनी पाहिलं की त्यांच्या मुखामधील जीभ लळलळ हलत होती. ती हलत असणारी जीभ पाहिल्याबरोबर त्यांना वाटलं काय म्हणतोय बाबा हा. तर कान जवळ नेऊन ऐकल्यानंतर नामचिंतन श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल चालू असल्यामुळं ज्याचं नामचिंतनच देव आहे म्हणून नामदेव ऐसे नाम त्या ठेवले, म्हणून नामदेव नाव ठेवलेलं आहे. हळूहळू थोडं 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 नामदेव महाराज जसे मोठे होत तसे त्यांची भक्ती सुरू झालेली आहे. आणि भक्तीच्या ओघामध्ये पाचव्या पाचव्या वर्षी भगवंताला नैवेद्य जीव घातलेला आहे. त्याच वयामध्ये दूध पाजलेलं आहे. दूध पाजून यथाविष्ट त्यानंतर संतश्रेष्ठ ज्ञानोबाराय यांनी भक्ती आपल्याला प्राप्त होईल त्या भक्तीकरता प्रत्यक्षात नामदेवाची प्रेममूर्ती असणारे नामदेव महाराज आणि त्यांची संगत घेऊन भारतभर तीर्थयात्रा दोघांनी मिळून केली. ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई या आदी सगळ्या भावंडांना नामदेवाच्या हस्ते समाधी दिलेली आहे. त्यांचे समाधीपर वर्णन प्रकरण, तीर्थावळी ही प्रकरण नामदेव महाराजांनी आपल्या हस्तलिखीमध्ये गाथ्यामध्ये स्वतः भगवान या ठिकाणी लिहायला आली होती. नामा म्हणे अंगी बांधून या वया, आणि बैसे लिहावया पांडुरंग. या ठिकाणी भगवंतांनी स्वतः ते अभंग लिहिलेले आहेत आणि असे अभंग लिहिलेले त्यांचे या ठिकाणी आज आपल्याकडे उपलब्ध आहेत. आषाढ महिन्यामध्ये एक महिनाभर नामदेव महाराजांच्या समाधी उत्सवानिमित्ताने त्या अभंगावर त्या ठिकाणी गाठ्याचं भजन होत केलं जातं. आणि अशी थोर परंपरा असे नामदेव महाराज या सगळ्या संतांचं चरित्र त्यांनी आज लिहून ठेवलं. ज्ञानोबाराची समाधी, निवृत्तीनाथांची समाधी, सोपानदेवांची समाधी, मुक्ताबाईंचं गुप्त वर्णन जे काही सगळं केलं, त्यामुळं आज आपल्याला ज्ञानोबाराय म्हणजे काय, निवृत्तीनाथ म्हणजे काय हे समजतंय केवळ नामदेवाच्या अभंगामुळे. एक वेळ त्याचं जरूर त्यांनी पारायण करावं. समाधीच्या अभंगाचं प्रत्येकाने आपल्या जीवनामध्ये पारायण करावं, आपला उद्धार करून घ्यावा. नामदेवांनी 100 कोट अभंग केलेले आहेत. या संतांच्या अभंगाचे, तुकोबाराचे अभंग आहेत, निवृत्तीनाथांचे आहेत, ज्ञानोबारायांचे आहेत, सकल संतांच्या वाङ्मयाचा अभ्यास करून या ठिकाणी आपण पवित्र व्हावं. आणि असे नामदेवराय थोर प्रवर्तक असणारे संप्रदायाची या ठिकाणी आपण उभारलेलं आहे. त्यांचं फड ज्याला म्हणलं जातं, घर म्हणलं जातं, वास्तू म्हणली जाते. शिंप्याचा पोर खेळ या नामा तिने विठ्ठल बसवंत केला रे, आपुल्या सवंगडी मिळून घरी तिने सतत फड जागविला. फडाची भूमिका म्हणजे आद्य कीर्तनकार, आद्य चरित्रकार, आद्य आत्मचरित्रकार नामदेवांना संबोधलं जातं. आणि अशा थोर घराण्यामध्ये माझा जन्म झाला, त्याचं मला भाग्य आहे. आयशा भाग्य जालो तरी जन्म जन्म आलो, रुळे तळीन पायरी संत पाय देतीवरी. आज आपल्या भेटीला सोपान काका वालेकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, भक्त मंडळी आहेत. आणि त्यानिमित्ताने भेटीचं कारण असं आहे की मुक्काम पोस्ट केडगाव या ठिकाणी आपण सकळ संतांच्या सोहळ्याकरता, सकळ संतांच्या दर्शनाकरता या ठिकाणी उपस्थित राहावं याकरता निमंत्रण देण्याकरता ते आलेले आहेत. आणि त्यांचं निमंत्रण श्री भगवान केशवराज यांच्या साक्षीने मी स्वीकारतो. त्या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण.
बाळासाहेब टेमगिरे आहे. बाळासाहेब टेमगिरे.
बाळासाहेब टेंबेगिरी महाराज ही त्या ठिकाणी आपल्या दर्शनाकरता, केशवरायाच्या दर्शनाकरता, नामदेवाच्या दर्शनाकरता या ठिकाणी आले आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे पंढरीनगरामध्ये, त्यांचे आपण स्वागत करून या ठिकाणी. आणि हा जो काही मी आवाज सगळ्यापर्यंत मी पोचवणार आहे, आवाजाचं माध्यम माझं ज्या ठिकाणी आपल्या प्रत्येकाला दर्शनाचा सोहळा पाहायला मिळणार आहे, त्याचं सर्वीकडं जे लाईव्ह प्रदर्शन होणार आहे ते म्हणजे सात मराठी आपल्याबरोबर आहेत आणि त्यांचे सात सात मराठीचे हार्दिक हार्दिक अभिनंदन या ठिकाणी मी करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.